Tula Shikvin Changlach Dhada मालिकेत सध्या charulata आणि चारुहंस यांच्या लग्नाचा सिक्वेन्स चालू आहे. मात्र चारुलतांच्या रूपात घरात वावरणारी बाई ही अधिपतीची खरी आई नसून भुवनेश्वरी असल्याचं अक्षराचं ठाम म्हणणं असतं. पण तिच्यावर विश्वास ठेवण्यास कोणीही तयार होत नाही. परिणामी भुवनेश्वरी सुनेची रवानगी मानसिक रुग्णालयात करते. या ठिकाणी तिला वेडं ठरवण्यासाठी अनेक कटकारस्थानं रचली जातात. पण अक्षरा मुळातच हुशार असते. जवळच्या मैत्रिणीला बोलवून ती एक नवा प्लॅन बनवते. एकीकडे अक्षरा रुग्णालयात असताना दुसरीकडे सूर्यवंशी कुटुंबियांच्या घरात charulata आणि चारुहंस यांच्या लग्नाची जंगी तयारी सुरू असते. हे लग्न काही करून थांबवायचं असं अक्षरा ठरवते. त्यासाठी तिला पुरावे गोळा करायचे असतात. मैत्रिणीचा फोन अक्षरा उशीमध्ये लपवून स्वतःकडे ठेवते. ज्यावेळी अक्षराला त्रास देण्यासाठी बजरंग येतो, ती आधीच मोठ्या हुशारीने सावध होते आणि फळांमागे आपला मोबाईल लपवून ठेवते. व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू असताना या सगळ्या कारस्थानामागे भुवनेश्वरी आहे असं बजरंगकडून वदवून घेण्याचा अक्षरा प्रयत्न करत असते. शेवटी आता भर मांडवात येऊन अक्षरा charulata आणि चारुहंसचं लग्न थांबवणार आहे. अधिपतीच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही charulata आई नाही, भुवनेश्वरी मॅडम आहात, शपथ घ्या असं ती सासूला सांगते. अधिपतीवरचं प्रेम आणि अक्षराजवळचे पुरावे लक्षात घेऊन आता लवकरच भुवनेश्वरी चारुहंसची माफी मागणार आहे. भुवनेश्वरी म्हणते, माफ करा, आम्ही charulata बाईंचं सोंग घेऊन इथे आलो. त्यावर चारुहंस म्हणतो, तुझी लायकी नाहीये तिचं नाव घेण्याची. माझं चारूचं रूप घेऊन तू माझ्या भावनांशी खेळली आहेस. पुढे भुवनेश्वरी म्हणते, आम्ही जे काही केलं तुमच्यावरच्या आणि अधिपतीवरच्या प्रेमापोटी केलं. आता तुम्हीच न्याय करा, आमची फसवणूक मोठी की आमचं प्रेम. भुवनेश्वरीचं खरं रूप समोर आल्यावर अधिपती घाबरून जातो. पुन्हा एकदा बायकोवर अविश्वास दाखवल्याने त्याला काय बोलावं हे सुचत नसतं. त्यामुळे आता हे सूर्यवंशी कुटुंबीय भुवनेश्वरीला माफ करणार की घराबाहेर काढणार हे मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.